तर हे पाहू शकता, आज आपल्याला फणसाचे फणसाची रेसिपी करायची आहे. तर मस्तपैकी फणस आहे आणि या काटेरी झालेले आहे, म्हणजे आहे हे जे काटे आहेत ते असे ओपन झालेले दिसले की हे फणस पिकलं आहे असं समजायचं. तर मस्तपैकी फणस आहे. आता ते आपण कट करून घेऊया. तर कट करण्यापूर्वी हाताला थोडंसं तेल लावायचं, म्हणजे त्यातला चीक जो असतो तो हाताला आपल्याला लागत नाही. आणि ज्याच चाकूने किंवा विळीने आपण कट करणार आहोत त्याला देखील लावायचं आहे. तर इथे दोन प्रकारचे चाकू घेतलेले आहेत आपण, थोडासा दात्र्यांचा देखील घेतलेला आहे आणि एक प्लेन घेतलेला आहे. आणि भांड्यालासुद्धा चीक ला लागू शकतो, त्याच्यामुळे खाली मी कागद वापरलेला आहे. तर अशा पद्धतीमध्ये फणस कट करताना तयारी करायची आहे. आता हे फणस आपण कट करून घेऊया. तर अशा प्रकारे आपण दोन भाग करून घेतलेले आहे. तो हा मधला जो चीक आहे तो थोडासा पुसून घ्यायचा आहे. आता हे फणस आपण बाजूला ठेवूया आणि मस्तपैकी गोड सुगंध येत आहे, पाहू शकता मस्तपैकी पिकलं गेलं आहे. आता याची आपण भाजी किंवा भजी असे विविध प्रकारचे रेसिपी करता येत असतात. तर आता हे फणस आपण बाजूला ठेवूया आणि हे कट करून घेऊया, यातले गर आपण काढून घेऊया. तर याचे पुन्हा आपण दोन भाग करणार आहोत. पाहू शकता मस्तपैकी पिकलं गेलं आहे. आता याचे आपण असे गर काढून घेऊया. पाहू शकता आता हे साफ करून घ्यायचं आहे आपल्याला सगळं, म्हणजे खाण्यासाठी तयार होईल अशा पद्धतीमध्ये आपण करून ठेवायचं, म्हणजे लहान मुले येता जाता खातात.
तर फणस खाल्ल्याने खूप पौष्टिक असतं फणस आणि शरीरासाठी देखील आपले फायदेशीर आहे. पण एकाच वेळेस जास्त गर न खाता लिमिटेडमध्ये खाल्लं तर मग काही त्रास होत नाही. तर अशा पद्धतीमध्ये आता छानपैकी आता सोलून घेऊया आपण. हे पहा, तेल लावलं की अजिबात चिटकत नाही आणि अशा प्रकारे सोलून व्यवस्थित ठेवायचं. मग खाताना देखील पटकन खाता येतं. आणि यातले गर असे काढून घ्यायचे, जे बी असतं मधलं. याची देखील रेसिपी खूप छान लागते. तर हे गर आपण टाकून देणार नाही, याचा उपयोग आपण करणार आहोत. तर हे पहा, अशा प्रकारे आपण गरे काढून घेतलेले आहेत आणि त्यातल्या बिया देखील काढून घेतलेल्या आहेत. ह्या बिया उकडल्या किंवा उकडताना थोडंसं मीठ टाकायचं. आपण डाळ भाताचं कुकर लावला की वरच्या एका भांड्यामध्ये या बिया टाकून थोडंसं मीठ टाकायचं आणि अतिशय चविष्ट लागतात. जसं आपण शेंगदाणा वगैरे किंवा बर्फी वगैरे खाताना वाटतं तशा पद्धतीमध्ये मस्त लागतात. आणि अशा प्रकारचे मस्तपैकी गर निघालेले आहेत. तर हा अखंड गर आहे आणि यातले आपण बिया काढून घेतलेले आहे. पाहूया आता याची रेसिपी काय करता येईल ती. तर येथे पाहू शकता मस्तपैकी आपले फणसाचे गरे येथे आपण काढलेले आहेत आणि यातल्या बिया देखील आपण काढून घेतलेल्या आहेत. आता याचे आपण काप करून घेऊया बारीक बारीक आकारामध्ये, जास्त बारीक नाही करायचे. तर आता असे बारीक बारीक आपण काप करून घेऊया आणि मस्तपैकी आपण भाजी बनवणार आहोत. अगदी चटपटीत, कोणालाही आवडेल आणि अगदी झटपट होते. तर अशा पद्धतीमध्ये लांबट लांबट आकारामध्ये आपण काप करून घेतलेले आहेत. तवा गरम झाला आहे. आता यामध्ये आपण थोडंसं तेल टाकून घेऊया. जास्त तेल नाही टाकायचं, थोडंसं टाकायचं आहे. आता तेल छान गरम झालं आहे. आता यामध्ये आपण मोहरी टाकूया. तर आपली मोहरी छानपैकी तडतडली आहे. आता इथे आपण काळे तीळ घेतलेले आहेत गावरान, ते टाकून घेऊया. थोडंसं मिक्स करून घेऊया. थंडीमध्ये तीळ खाल्लेले चांगले असतात, त्यामुळे कोणत्याही पदार्थामध्ये आपण तिळाचा वापर केला तरी चालू शकतो आणि दिसायला देखील छान दिसतात. आपले तीळ छानपैकी तडतडले आहेत. फणस हे गोड असते, परंतु तिखट आणि गोड असं कॉम्बिनेशन छान लागतं, त्याच्यामुळे थोडंसं लाल तिखट घेतलेलं आहे आणि किंचित आपण हळद टाकणार आहोत. तर मस्तपैकी आता फोडणी ही आपली तयार झालेली आहे. आता हे जे गर आहेत आपण ते टाकून घेऊया, परतून घेऊया.
आणि फणस अतिशय गोड आहे, त्याच्यामुळे गोडाचा काही वापर आपण केलेला नाही यामध्ये. फक्त दोन मिनटं आपण परतून घेऊया. आता यामध्ये थोडंसं चवीनुसार आपण मीठ टाकूया आणि पुन्हा एकदा परतून घेऊया. फणस हे अगदी नरम असतं, त्याच्यामुळे फक्त एक दोन तीन मिनटं आपण आता वाफ काढूया. तर एक दोन मिनटं झालेली आहेत, आपण झाकण काढून पाहूया. पाहू शकता मस्तपैकी दोन मिनटं आपण वाफ काढलेली आहे. खूप खूप छान लागते ही भाजी, नुसती खाल्ली तरी मुलांना देखील मोठ्या माणसांना देखील खूप आवडणार. आपण जसं भाजींचं सॅलड वगैरे करून खातो त्याच पद्धतीमध्ये थोडंसं आपण याला फोडणी केलेली आहे. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्कीच अशी फणसाची भाजी करून पहा. आता मार्केटमध्ये भरपूर फणस येतात. आता वरून थोडीशी आपण कोथिंबीर घालूया.